चला कुठेतरी फिरायला जाऊया.
कुठं जायचं फिरायला?
कुठं जायचं नक्की फिरायला पावसात ना?
पावसात पण फिर- फिरायला मजा नाही येत.
अरे घरात बसून पण कंटाळा येत रे. तू अंकेश पाटेकरला फोन कर ना, तुझी का नंबर आहे ना रे?
हो.
बघ बघ त्याला फोन करून बघ.
नाही, म्हणजे त्यातले चांगले बघ कुठले होते ते.
लागतंय.
हॅलो, कुठे आहेस? येतोस ना? येत
येत आहे. पोरींचा फोन आहे, पटकन उचलला नसता रे.
त्याला फक्त पोरगीच पाहिजे लावड्याच्या.
लबाड आहेत रे सगळे. हं? त्याला सर्व माहिती आहे ना रे? तुला माहिती आहे काय फिरायला कुठे जायचं?
मला नाही माहित आहे.
तुला मग त्याला माहिती आहे सर्व, त्याच्या मैत्रीण वगैरे येतात ना.
आपला कोणाच नाही माहीत.
मग तू झाला कुठं? घरात होता काय फोन केलास तेव्हा?
हो.
दिसत पण नाही माणसी आता.
पोरीशी बोलत असेल तो.
हो लावा. ए, मला रात्रीची व्हिडिओ पाठव, व्हिडिओ पाठव रे, दे पाठव.
हा, पाठवतो.
तुझी काय रात्रीची व्हिडिओ?
नाही माझी बघ तुला पाठवली मी आता.
नाही नाही कुठे गेला? या पाहिजे होता तेव्हा.
अय, फिरायला जायचं काय?
आला आला.
कुठे जायचं फिरायला?
शिव का जाऊ?
शिवा कशाला?
पोरी आल्यात कांदळवाडीच्या.
पोरी आल्या खरोखर?
मग
किती जणी आहेत?
सात आठ जणी आहेत.
सात आठ जणी. पण आपल्याला काय भेटणार आहे?
तुम्हाला सेटिंग लावून देईल.
खरोखर?
मग देईल.
आणि नाही दिलीस तर?
मग जायचं.
नाही जायचा.
जर नाही दिला तर ह्याला फटकवायचे आपण.
हा, आणखी हा, बरोबर.
काय बोलता? नक्की ना?
हो.
जाऊया, जाऊया जाऊया.
हम्म.
चला, चला, चला.
दे.
चला लवकर खाले नो हे ना.
पोरी ना.
चला लवकर.
चला.
अरे भेटत एवढा घरापासून चालत आलं पण भेटत पोरीच कुठं आहे? हो कुठं आहे?
हो,
पुढे आहे तिथं तिथं.
कुठं आहेत? तिथं कुठे आहे? जायला इथलं म्हणजे जायला रस्ता नाही. कुठं आहेत पोरी?
तुम्ही तिथे थांबा, मी तुम्हाला दाखवत आहे.
खरोखर
हो खरोखर
नाही दाखवलीस
बघा फटकावू तुला.
दाखवताय. हो दाखवताय.
काम करूया आपण तिथं. कुठं थांबू तिथं?
हा तिथे थांबा.
बघा मग तू कुठं आता?
हो तिकडं बघून येत आहे.
बघूया रे बघूया.
खरंच ना?
हो कर.
आमची सेटिंग लावून दे. माझी माझी पहिले लावून दे.
माझी माझी
बघूया, थांबूया आपण इथं बघूया.
चला चुत्यांना चुत्ती बनवली. मला संडासला झाली जोरशा, आता संडासला आता.
अरे अंक खरोखर आपल्याला सांग आल्यात ना पोरी?
मानाडा तो एक चुत्ती आहे कालचा.
बघूया आता.
नाही नाही तर त्या चोपायची.
स्वपायची म्हणजे घरात जाऊन फटकवू त्याला इथला पाल्ला तरी. तर मग आपल्याला बोला तो इकडे जाताय पण गेला तरी नक्की कुठं? इथं तर रस्ता जायला पोरी पण आहे दिसत. तुला दिसतंय का रे रस्ता इथून पोरी जायला?
चुत्ती आहे रे तो.
ते काय आता तुत्यागिरी आपण कालू दाखवू आपण त्याला बरोबर ती त्याला बरोबर फटकू आपण.
त्याला दिमागच कमी आहे चुत्या त्या.
थांब पाच मिनिटं जरा बघूया, वाट बघूया त्याची.
नाही त्या खाजन मारू.
मी तुम्हाला रात्रीची व्हिडिओ आली ना पाठवलीस ती?
अरे ह्याची का होती वाटत.
हो बायले रे अर्धा म्हणजे पोरींच्या व्हिडिओ असं पोरींच्या व्हिडिओ ही करतो तो बरोबर पाठवतो. बस.
आता पोट शाप झाला माझा. आता पोट शाप झाला मस्त. सकाळ बस.
अरे गेला कुठं? अजून येत नाही तो.
अरे हो रे मी पण तेच बघताय.
लय टाइम झाला.
त्याचं नाही ना बनवीत.
माझं वाटत चुत्त बनवतात.
थांबा, ते गेलाय कुठं तसाला येत नाही, कुठल्या साईडला गेलाय तो. थोडं वाट बघूया नाही तर जाऊ ह्यांच्या दगडा घेऊन ते डोक्यात फोडून टाकू त्याचा. अरे मला पण जायचं घरात जायचं आहे माहिती आहे.
आम- आम्हाला काम आम्हाला आरती करायची जाऊन.
अरे समज सगळ्यांना जायचं, आरती करायची आहे. मग तो बा आला, तो बा आला, तो बघ आला. अरे अरे
कुठे आहेत पोरी?
पोरी कुठं आहेत?
हो
मला संडास झाले जोरशा, तेव्हा तुम्हाला मी आणली.
आय तो मला वाटलं भेज.
आई मला वाटत नाही.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली.
आई.
शहाळी त्यांच्या काळजात.
तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच मी निगडीकर संतोष या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करायला विसरू नका. आणि ही आमची पहिली पहिली कॉमेडी शॉर्ट फिल्म आहे ही. आणि अशाच आम्ही नवीन नवीन शॉर्ट फिल्म तुमच्या भेटीला घेऊनच येऊ. आणि तेच सर्वांना बाय बाय.